आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे जिल्ह्यात संडे ऑन सायकल रॅली लक्षणीय संख्येने संपन्न. Sunday on cycle rally Fit India Physical Education Foundation of India अंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन रविवारी धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आले. रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी Physical Education Foundation of India, Fit India, Sports Authority of India, युवा क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने भारतभर एकाच दिवशी एकाच वेळेस राष्ट्रव्यापी भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा बहुमान महाराष्ट्रात आपल्या धुळे जिल्ह्याला मिळाला होता. या कार्यक्रमाचा भाग फिट इंडिया चळवळीचा एक भाग आहे, ज्याचा उद्देश देशभरात तंदुरुस्ती, टिकाऊपणा, ऑबेसिटी कमी करणे आणि सक्रिय जीवनशैलीचा प्रचार करणे आहे. सदर कार्यक्रमाच्या सायकल रॅलीला धुळे जिल्हा पोलीस अपर अधीक्षक किशोर काळे, माध्यमिक शिक्षण अधिकारी मनीष पवार, डॉक्टर संजय पाटील, उपाध्यक्ष श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्था धुळे, प्राध्यापक रवींद्र निकम, संस्थापक अध्यक्ष ओंकार बहुउद्देशीय संस्था यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून संडे ऑन सायकलला प्रारंभ करण्यात आला. संडे ऑन सायकल रॅलीत धुळे जिल्ह्यातील विविध नामवंत डॉक्टर्स, प्राध्यापक, युवा, विद्यार्थी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. संडे ऑन सायकल रॅलीत धुळे शहरातून 1200 सायकलिस्टनी सहभाग नोंदवला. धुळे जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रातील अनेक पदाधिकारी यांनी सायकल रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
संडे ऑन सायकल हा उपक्रम महाराष्ट्र राज्यात धुळे जिल्ह्यामध्ये राबवण्यात आला. या उपक्रमासाठी फिजिकल एज्युकेशन अँड स्पोर्ट्स, साई आणि खेल मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम धुळे जिल्ह्यात राबवण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे ओबॅसिटी कमी करणे, शारीरिक क्षमता वाढवणे, याच्यासाठीच सायकलिंग करावी असा हा उद्देश भारत सरकारने समोर ठेवून आजचा हा दिवस निवडला. यामध्ये धुळे शहरातून जवळजवळ 200 ते 300 लोकांनी सहभाग घेतला आणि हा सायकलिंगचा आजचा संडे ऑन सायकल हा दिवस योग्य पद्धतीने या ठिकाणी राबवण्यात आला. आजच्या या दिवशी आजपासून पुढे दर रविवारी विद्यार्थ्यांनी व वयस्कर लोकांनी सायकल चालवावी. ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे, ज्यांचं पोट पुढे आलेलं आहे, अशा लोकांनी सायकलिंग केली तर शरीरासाठी योग्य आहे आणि कुठल्याही वयाच्या माणसाने सायकलिंग केलेलं शरीरासाठी योग्य असतं, म्हणून सायकलिंग करावी. आणि दर रविवारी याच पद्धतीने आता धुळे शहरातून सायकलिंगचा ग्रुप हा तयार झालेला आहे आणि तो यापुढे दर रविवारी सायकलिंग करेल.
मैं वरुण त्यागी, कुश्ती कोच, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया की तरफ से आज धुले में आयोजित साइकिलिंग संडे प्रोग्राम में साई की तरफ से अपॉइंट हुआ और स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया के सहयोग से Ministry of Youth Affairs and Sports के आदेश अनुसार पूरे भारत में 25 राज्य हैं, उन राज्यों के एक डिस्ट्रिक्ट में साइकिलिंग का प्रोग्राम होना है और महाराष्ट्र में ये धुले का सौभाग्य प्राप्त हुआ और यहाँ के साइकिलिंग एसोसिएशन और फिजिकल एजुकेशन के सहयोग के से आज जो ये इवेंट बहुत ही सक्सेसफुल कंडक्ट किया गया है और सभी जो पार्टिसिपेंट थे उनका बहुत बहुत धन्यवाद और जो भी हमारी आयोजन कमेटी थी और जो सभी आयोजक करता थे और वॉलेंटियर्स थे, सभी का बहुत बहुत धन्यवाद। एक बार मैं पुनः साई की तरफ से और हमारी फिट इंडिया और हमारी PEFI की तरफ से भी सबका बहुत बहुत धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.